Good news आहे ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या YouTube channel वर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swamisamarth. तर आज होता म्हणजे हा सोमवारचा व्हिडिओ आहे. तर सोमवार होता आणि महादेव म्हणजे सोमवारचा मला उपवासच असतो, त्यामुळे मग महादेवाला गेलो होतो आम्ही. आणि सोमवारचा उपवास, त्याचसोबत एक Good news मला मिळाली होती आज. तर म्हटलं अगोदर आपल्याला आपल्या देवाचं, आपल्या गुरुचं आभार मानलं पाहिजे, ज्यांच्यामुळे आपल्याला ही Good news मिळाली. तर त्यासाठी महादेवाला गेलो, महादेवाच्या मंदिरात डोकं टेकवलं आणि मला जी Good news मिळाली त्यासाठी मनापासून आभार मानलं. आणि महादेवाच्या मंदिरातच पिल्लूची मस्ती पण सुरू झाली. तिथे थोडंसं आम्ही बसलो होतो आणि बराच त्याने पण एन्जॉय केला तिथे. पण आपलं कसं असतं ना, त्या कुठे पडतो काय काय कुठे त्याला लागतंय की काय, तर लक्ष देत होते. आहो पण लक्ष देत होते आणि मी पण थोडा वेळ तिथं बसलो. इतकं भारी वाटलं ना की आपण ज्या गोष्टीसाठी खूप ट्राय करतो आहे ती गोष्ट आपण आपल्याला वाटते कधीतरी मनात असं पण येतं की आता ही नाही भेटत वाटतं आपल्याला, आणि ती गोष्ट अचानक आपल्याला भेटते तर खरंच मनापासून भारीच वाटतं आपल्याला. तर त्यासाठी आम्ही अगोदर देवाचे आभार मानायला गेलो. तर मी दोन वर्षापासून एक गोष्टासाठी गोष्टीसाठी खूप ट्राय करत होते, तर ती गोष्ट आज मला मिळालेली आहे. म्हणजे <laughs> चला सांगूनच टाकते. तर मी दोन वर्ष झालं माझं चॅनल ओपन केलेलं आहे यूट्यूबवर आणि आज माझं Channel monitized झालं. तर त्यासाठीच मी अगोदर महादेवाचे धन्यवाद केले. त्यानंतर आपल्या स्वामींच्या केंद्रात आले, स्वामींचे सुद्धा धन्यवाद केले.
तर आत्ता एडिटिंग करताना लक्षात आलं की एक Good news आहे. म्हणजे मी तुम्हाला अगोदर सांगितलंच की एक Good news आहे, ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर म्हटलं Good news तर आहे, पण मला तुम्हाला त्याबद्दल म्हणजे जी Good news आहे ती तुमच्याशी सगळ्यांशी रिलेटेड आहे, ती मला त्याबद्दल तुमच्या तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणायचं आहे. कारण का तुम्ही जर मला एवढा सपोर्ट केला नसता किंवा एवढं मला प्रेम दिलं नसतं तर हे सगळं माझ्यासाठी पॉसिबलच झालं नसतं. एक सेकंड, मी हे सगळं माझ्या सोबत पॉसिबलच झालं नसतं. चष्मा चष्म्यावरती लाईट रिफ्लेक्ट होती आहे म्हणून चष्मा काढून ठेवला. तर Good news अशी आहे की माझं चॅनल म्हणजे आपलं Channel monitized झालेलं आहे. म्हणजे संडेला दुपार दुपारी मी चेक केलं तेव्हा वॉच टाईम कंप्लीट झालेला होता. तर मग मी अप्लाय केलं आणि संडेला दुपारनंतर म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला मी अप्लाय केलं मॉनिटायझेशनसाठी. आणि सोमवारी म्हणजे मंडेला मे बी दुपारीच मी चेक केलं तेव्हा Channel monitized झालेलं होतं आणि मेल आलेला होता यूट्यूबकडून की तुमचं Channel monitized झालं आहे आणि इथून पुढे आता आपल्याला पेमेंट सुरू होईल. तर खूप भारी वाटलं. म्हणजे दोन वर्ष झालं माझं मी चॅनल ओपन क म्हणजे अजून झालेलं नाही, जुलैमध्ये दोन वर्ष होतील की मी चॅनल ओपन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मला म्हणजे चॅनल ओपन केल्या केल्याच छान रिस्पॉन्स आला होता आणि मे बी वर्षभराच्या अगोदरच माझं चॅनल पण मॉनिटाईज झालं असतं, पण खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता मध्ये. त्यामुळे मला आठ नऊ महिने मे बी दहा महिने मी चॅनलवर काहीच कोणताच व्हिडिओ अपलोड केला नाही किंवा काहीच नाही. तर मेजर प्रॉब्लेम झाला होता तो. तर त्याच्यामुळे मग चॅनलवरती भरपूर मोठा गॅप आला. तर त्यामुळे मग जो पहिला वॉच टाईम होता त्यानंतर दहा महिन्यानंतर मी जेव्हा चॅनल कंटिन्यू करायला लागले तर जो पहिला वॉच टाईम माझा मे बी तीन हजार तास कंप्लीट झाले होते माझे आणि थोड्याच अंतरावरती राहिलं होतं आणि मग माझा वॉच टाईम पण कंप्लीट झाला असता. पण म्हणतात ना, जे जेव्हा व्हायचं तेव्हाच होतं आणि स्वामी जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट द्यायची असेल तेव्हाच देतात. तर तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. म्हणजे तेव्हा तो वॉच टाईम मायनस झाला आणि मग मला परत शून्यापासून स्टार्ट करावं लागलं. पण मनात एक कुठेतरी होतं की होईल आपलं छान ग्रो होईल चॅनल, आणि तसंच झालं. म्हणजे मी शेवटी शेवटी इतकी हताश झालते की आता सोडून द्यायचं सगळं, यूट्यूब सोडून द्यायचं आणि जे आपलं रेग्युलर आहे ते करायचं. आणि म्हटलं जाऊ द्या, तरी पण सोडून द्यायचा विचार झालेला असतानासुद्धा एक व्हिडिओ मी अपलोड केला आणि तेव्हा मी मनातली मनात स्वामींना म्हटले होते की हा जर व्हिडिओ आता हा शेवटचा व्हिडिओ मी टाकतीये आणि हा जर व्हिडिओ आता व्हायरल नाही झाला किंवा याच्या पुढं जर मला आता सक्सेस नाही भेटलं तर मी यूट्यूब सोडून देणार. तर तो गुरुवारचाच दिवस होता ज्या दिवशी मी तो एक व्हिडिओ टाकला होता, डेली रुटीनचा व्हिडिओ होता तो माझा. आणि गुरुवार होता त्या दिवशी, त्या दिवशीपासूनच माझं मी अकरा गुरुवारचं व्रत पण चालू केलं होतं. तर माझा तो पहिला गुरुवार होता.
उपवास वगैरे सगळं प पकडलं होतं आणि त्या दिवशी मी तो व्हिडिओ अपलोड केला. दोन तीन दिवस झाले आणि दोन तीन दिवसानंतर तो ज त्या व्हिडिओने जी ग्रीप धरली ना, तर ती आता मे बी पंच्याहत्तर हजाराचे व्ह्यूज आहेत त्या व्हि व्हिडिओला. आणि त्या व्हिडिओनंतर बाकीचे पण व्हिडिओज बऱ्यापैकी व्ह्यूज येव येत होते. तर अगोदर पण चांगलं झालं होतं, पण मध्ये गॅप असल्यामुळे व्ह्यू व्ह्यूज येणं खूप थांबलं होतं किंवा चॅनलचं इम्प्रेशन कमी झालं होतं. पण म्हणतात ना, आपण स्वामींजवळ एक इच्छा जरी व्यक्त केली तर ते पूर्ण करतातच. तर तसंच झालं होतं. तर आता छान म्हणजे चॅनल ग्रो होतं आहे माझं. आता इथून पुढं पण अजून ग्रो होईल, त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्यासाठी म्हटलं तुम्हाला आत्तापर्यंत आपल्याला जे सक्सेस भेटले त्याच्यासाठी मी आभार मानण्यासाठी फेस टू फेस व्हिडिओ करते, नाही तर मी व्हॉइस ओव्हरच करणार होते आणि त्या व्हॉइस व्हॉइस ओव्हरमध्येच मी गुड न्यूजचं पण सांगणार होते, पण म्हटलं नाही, आपण फेस टू फेस सा सांगायला पाहिजे. आणि त्यासाठी मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे खूप आभार मानते, मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. असेच सपोर्ट मला करत राहा. आणि मला काही तुम्हाला जर माझ्याकडून वेगळे काही व्हिडिओज अपेक्षित असतील किंवा मी काही दाखवावं काही नाही हे पण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा काही सजेशन्स असतील तर सांगा. मी नक्कीच ट्राय करेल तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा. आणि आत्तापर्यंत जसं सपोर्ट केलं याच्यापेक्षा दहा पट, पंधरा पट, <laughs> शंभर पट जास्त इथून पुढे पण सपोर्ट करत राहा. आणि त्यासाठीच म्हटलं सगळ्यांना thank you so much. आणि आता व्हिडिओ पुढचा कंटिन्यू करा. हनुमान जयंतीचं फोटोशूट केलं होतं मुलांचं, तर त्याच्या पण मी काही क्लिप्स घेतलेल्या आहेत, तर ते मी याच्या पुढे का ॲड करून देते, ते पण नक्की कंटिन्यू करा.
रामनवमीचं फोटोशूट केलं तेव्हाच ठरवलं होतं की हनुमान जयंतीचा पण फोटोशूट करायचा, कारण पिल्लूकडे म्हणजे खूप दिवसांच्या अगोदरच मी गधा आणून ठेवली होती हनुमानचा फोटोशूट करायचा यासाठी, तर त्याला काही मुहूर्त लागतच नव्हता. तर मग म्हटलं आज आहेच हनुमान जयंती, तर आज करूनच घेऊयात. तर पिल्लूचाच आणि त्याचबरोबर ती छोटी बेबी आहे जिच्या काल बारसा बारशाला आम्ही गेलो होतो, तर तिचा पण हनुमान तिला पण हनुमान बनवायचा होता, तर तिचा पण फोटोशूट करायचा होता. तर या ठिकाणी माझ्याकडं ब्रश पेन्स आहेत, तर त्या ब्रश पेनने मी गंध लावून घेतलेला आहे हनुमानसारखा. कारण का ना आपण प्रॉपर गंधाने लावलं ना तर हा हे मुलं असे आहेत ना की हे मोडून टाकतात, त्यामुळे मग हे अशा पद्धतीचा जुगाड आम्हाला करावा लागतो. आणि तोंडाभोवती जे ऑरेंज कलर लावलेला आहे तो फूड कलर मी पाण्यामध्ये मिक्स करून ब्रशच्या साह्याने पूर्ण गालाला लावलेला आहे, जेणेकरून तो तोंडात जरी गेला म्हणजे पोटात जरी गेला तरी त्याचा काही प्रॉब्लेम होणार नाही. तर या ठिकाणी पिवळी धोती घातली गळ्यात माळा वगैरे घातल्या आणि हातात गदा दिली, वरती डोक्याला मस्त असा मुकुट घातला होता आणि शेपटी पण लावली होती आणि शेपटीचा जुगाड केला होता आम्ही. म्हणजे इतकं भारी, म्हणजे कोण कोणाला असं विचारच आला नसेल की याच्यापासून पण ह्या असं करू शकतो कोणी. तर मी तसंच केलं होतं. एक माझ्याकडे ना गंगावन होतं जे खूप दिवसांचं होतं, तर वरती वेणी होती आणि खाली जे वेणीच्या खाली आपण केस सोडतो तसं होतं. तर ती वरची वेणी होती ना, ती सगळी मी एका ओढणीच्या साहाय्याने कव्हर केली होती आणि त्यामुळे वेणी पूर्ण झाकली गेली आणि फक्त खालचा जो केसांचा झुपका आहे तेवढाच दिसला आणि त्यामुळे त्याचा लुक पण खूप सुंदर आला. एकदम ओरिजिनल शेपटीसारखा लुक आला होता त्या शेपटीचा.
I I I Shriram, इकडे चल, इकडे ये नाही हनुमानजी. हनुमानजी काय करतात? भातू खाता का? जय श्रीराम म्हणा, जय श्रीराम. बबी, हनुमान बनला ना तू? हनुमान. <laughs> आता म्हणजे जय जय श्री तीत नाही, श्री <laughs> राम, जय श्रीराम. <laughs> बाय बाय कर आता सगळ्यांना, बाय बाय.
पिल्लूचं फोटोशूट केलं आणि त्यानंतर छोट्या बेबीचं पण फोटोशूट केलं. तर तिने छान काढून दिले फोटो, कारण का ती म्हणजे तिचं काही झोपूनच काढायचे होते, त्यामुळे ती काही एका जागेवरून हलणार नव्हती. फक्त पोज, स्माईलचीच पोज द्यायची होती तिला, बाकी सगळं तर आम्ही के करून ठेवलं होतं. तर तर अशाच पद्धतीने झाला आमच्या लेकरांचा फोटोशूट. तर फोटोशूट आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.